शुभ सकाळ, शुभ प्रभात, गुड मॉर्निंग जी सर्वांना जे हवं ते मिळो. तर आज ना मला खूप लवकर उठायचं होतं, पण आजच नेमकी मी खूपच उशिरा उठली. असं फक्त माझ्याच बाबतीत होतं का तुमच्याही बाबतीत असंच घडतं, मला नक्की कमेंट करून सांगा बरं का. तर झालं असं की आज मला लवकर उठायचं होतं, कारण मला आज खूप सारी कामं होती आणि ती लवकर उठण्याशिवाय उठल्याशिवाय होणार नव्हती, म्हणून मला आज लवकर उठायचं होतं. अलारामही लावला होता तरीसुद्धा मला जाग आली नाही, कारण आज होती आमची पित्र आणि पित्रांचा स्वयंपाक खूप सारा असतो हे सगळ्यांना माहितीच असेल, बरोबर आहे की नाही. आणि त्याच्यासाठीच मला लवकर उठायचं होतं. मी ठरवलं होतं सकाळ लवकर उठून डाळ वगैरे शिजवून स्वयंपाक लवकर तयार करीन, पण झालं असं की मला जागच आली नाही आणि खूप उशिरापर्यंत मी झोपले. सहा वाजता मी उठले आणि त्याच्या मग पुढची सगळी प्रोसेस, त्याच्यात मला आठ वाजले पुरणाची डाळ शिजाय घालायला. जितका लेट होईल तितकंच पुढची कामं परत सगळी उशिराच होत जातात. मग तरी पण पटपट उरक उरकतं घेतलं, पटपट सगळं आवरलं. स्वयंपाक तर बऱ्यापैकी झाला, मग पुरण वगैरे हे सगळं खूप किचकट काम असतं हे माहितीच आहे तुम्हाला सगळ्यांना. आणि मग स तसंच गडबडीत का होईना उरकतं घेतलं, कारण बाराच्या आत तर नैवेद्य पोहोचला पाहिजे म्हणून. तेवढ्यातच मग सासूबाई आणि सासरे पण आले, मग त्यांनाच बसवलं पुरणच्या पोळ्या लाटण्यासाठी, कारण मला अजून भरपूर कामं होती.
परत.
त्याच्यामुळे त्यांना म्हटलं तुम्ही पोळ्या लाटून द्या, मी पोळ्याही भाजते आणि बाकीचं काय राहिलेलं असेल तेही पूर्ण करून घेते, म्हणजे दोन्ही कामं होतील. नैवेद्य तर वेळेत गेला पाहिजे ना, त्याच्यासाठी त्यांना बसवलं पोळ्या लाटायला. त्यांना न समजता मला त्यांचा व्हिडिओ शूट करायचा होता बरं का, पण त्यांनी पाहिलंच बरं का. त्यांना मला कळू द्यायचं नव्हतं की मी त्यांचाही व्हिडिओ शूट करते म्हणून, पण व्हिडिओ त्यांच्याबरोबर छान गप्पा मारत मी बाकीचा स्वयंपाकही उरकून घेतला आणि त्यांनी पूर्ण पोळ्या वगैरे लाटून दिल्या. पोळ्याही छान झाल्या होत्या त्यांच्या. तसंच बाकीचा स्वयंपाक पटपट उरकला, कारण मला नाश्ता म्हणजे काय असतं ना अगोदर ते ठेवायचं पण असतं ना, तर तेही ठेवायसाठी मला ताट रेडी करून द्यायचं होतं. मग सगळं उरकतं घेतलं, चहा, दही, भात वगैरे त्याचा नैवेद्य ठेवायचा होता, त्याची तयारी करून दिली. आणि त्याची तयारी करण्याच्या नादात मी व्हिडिओ शूट करायला बाहेर गेले आणि तोपर्यंत माझ्या होती ती फुल गॅस राहिल्यामुळं माझ्या लक्षातच नाही, त्याच्यामुळे ती सगळी उतू गेली.
कढी जी.
मग ते आता म्हटलं जाऊ दे, त्याचा तर काय हे करू शकत नाही. मग ते सर्व क्लीन केलं आणि आतूनच व्हिडिओ वगैरे शूट केला. आतमधूनच कढी वगैरे उतू गेले, सगळं क्लीन वगैरे केलं, पुसून घेतलं आणि आहे तीच नाही का त्यालाच परत तडका वगैरे दिला तेल आणि मोहरीचा, कारण त्याची सगळं तेल जे होतं ते पूर्णपणेच खाली गेलं होतं. मग ते करत करत व्हिडिओही शूट करून घेतला. इथे यांचाही नैवेद्य वगैरे दाखवून झाला.
पोळीचा ह्याचा नैवेद्य बाकी होता अजून दाखवायचा, अगोदरचा दही भात वगैरेचा नैवेद्य दाखवला. मग इथं आहे तेच हे केलं आणि मग इथं आमटी ही तयार झाली होती माझी, कारण पुढचा पण नैवेद्य दाखवायचा होता. त्याला कट इतका छान आला होता ना, आणि मला कुठल्याही भाजीला जर कट नसेल ना ती भाजी मला तशी आवडत नाही बरं का. मला प्रत्येक भाजीला कट आलेलाच आवडतो आणि मटणची जर भाजी असेल तर मग काय नादच खुळा, त्याला तर कट असायला.